नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना मोठी संधी मिळणार. बुलढाणा पोलिसांच्या सेवा आता एका क्लिकवर. आपले सरकार पोर्टलचा लाभ घ्या. बुलढाणा पोलीस अधीक्षक नीलेश तांबे यांनी नागरिकांना आता पोलीस ठाण्याच्या फेऱ्या मारण्याची गरज नाही. बुलढाणा जिल्हा पोलिसांनी नागरिकांची सोय लक्षात घेऊन महत्त्वपूर्ण पाऊल उचलले असून शासनाच्या आपले सरकार पोर्टलवर पोलिसांच्या तब्बल बाराहून अधिक सेवा ऑनलाईन उपलब्ध करून दिल्या आहेत. नागरिकांनी या डिजिटल सुविधेचा लाभ घ्यावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक नीलेश तांबे यांनी केले आहे. या डिजिटल उपक्रमामुळे नागरिकांच्या वेळेची व श्रमांची बचत होणार असून घरबसल्या मोबाईल किंवा संगणकाद्वारे अर्ज करण्याची सोय उपलब्ध झाली आहे. त्यामुळे शासकीय कामांचा ताण आता मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. ऑनलाईन उपलब्ध प्रमुख सेवा: ध्वनिक्षेपक, सभा, मिरवणूक, शोभायात्रा, मनोरंजन कार्यक्रम परवानगी, विदेशी कलाकारांच्या सहभागासाठी अनुमती, चित्रपटगृह परवाना व नूतनीकरण, नोकरीसाठी चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, परदेशात शिक्षण, नोकरीसाठी पोलीस अनुमती प्रमाणपत्र, टिकाऊ वस्तू देशात परत नेण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र, सार्वजनिक करमणूक व मेळावा परवान्यांचे नूतनीकरण आदी सेवा ऑनलाईन झाल्या आहेत.